शहादा येथे पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतल्याने तीन जण जखमी. मोकाट गुरे, डुकरे व कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी. शहादा शहरातील विविध वसाहतींमध्ये पिसाळलेल्या कुत्र्याने उच्छाद मांडला आहे. रस्त्याने जाताना महिला, पुरुषांसह लहान बालकांना जीव मुठीत घेऊन चालावे लागते. पिसाळलेल्या कुत्र्यांनी पायाला, हाताला तसेच एका मुलीला कमरेवर व कानावर चावा घेत तीन जणांना गंभीर जखमी केल्याची घटना घडली असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पिसाळलेल्या कुत्र्याचा त्वरित बंदोबस्त करावा, अन्यथा मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शहरात मोकाट गुरे, कुत्रे व डुकरांचा संचार वाढला आहे. मोकाट कुत्र्यांच्या तर अक्षरशः झुंडीच्या झुंडी फिरतात. त्यामुळे महिला व लहान मुलांना घरातून निघणे अवघड झाले आहे. मोकाट गुरे, डुकरे, कुत्र्यांबाबत पालिकेकडे अनेक वेळा तक्रारी करूनही पालिका प्रशासनाकडून गांभीर्याने दखल घेतली जात नसल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. या कुत्र्यांना हटकले तर ते अंगावर धावून येतात. रस्त्यावरून जाताना जीव मुठीत घेऊन जावे लागते. शहरातील गरीब नवाज कॉलनी, खेतिया रोड, लक्ष्मीनगर व डोंगरगाव रोड परिसरात 20च्या संख्येने कुत्र्यांच्या झुंडी फिरतात. परिसरात पिसाळलेल्या कुत्र्यांची संख्या अधिक आहे. दिवसेंदिवस ही संख्या वाढत असल्याने त्यांचा बंदोबस्त करणे आवश्यक आहे. नगरपालिका प्रशासनाने याची दखल घेऊन मोकाट व पिसाळलेल्या कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करावा, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. INDTV न्यूजसाठी राजू मंसुरी यांचा रिपोर्ट.